मित्रांनो, बारा जून दोन हजार पंचवीस भारताच्या इतिहासातील सर्वात मोठा काळा दिवस. भारताच्या इतिहासातील सर्वात मोठा एरोप्लेन म्हणून काळा दिवस साजरा करण्यात येईल, कारण की काल बारा जून दोन हजार पंचवीस रोजी एअर इंडियाचं विमान दोनशे चाळीस प्रवासी घेऊन लंडनकडे प्रयाण करणार होतं अहमदाबाद येथून आणि अवघ्या आठ मिनिटामध्ये अवघ्या आठ मिनिटामध्ये दोनशे चाळीस प्रवाशांचं भवितव्य त्या एअर इंडियाच्या विमानामध्ये कैद होतं. अवघ्या आठ मिनिटामध्ये त्या निरागस बाळांचा, निरागस महिलांचा आणि निरागस पुरुषांचा बळी अवघ्या आठ मिनिटामध्ये अहमदाबाद विमानतळावरून गेलेला आहे. अहमदाबाद विमानतळावरून ते एअर इंडियाचं विमान लंडनकडे प्रयाण करण्यासाठी टेक ऑफ करू लागलं आणि टेक ऑफ करताच आठ मिनिटामध्ये दोनशे चाळीस प्रवाशांनी एरोप्लेन क्रॅशमध्ये आपला जीव गमावलेला आहे. त्या स- त्याच्यानंतर त्या विमानाच्या पायलटला हा प्र- प्रसंग लक्षात आला की विमानामध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड झालेली आहे. तांत्रिक बिघाड झाल्याच्या नंतर त्या विमानाच्या पायलटनी सुरक्षित ठिकाणी त्या विमानाला टेकऑफ करण्याचा प्रयत्न केला, पण नाईलाजाने एका खूप मोठ्या बिल्डिंगवर ते विमान आदळलं आणि दोनशे चाळीस प्रवाशांचा निरागस बळी त्या एअर इंडियाच्या विमानाने घेतलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो, केंद्र सरकारला, की त्या दोनशे चाळीस प्रवाशांना धीर देण्याचं काम या सरकारने केलं पाहिजे. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या व्हिडिओच्या माध्यमातून त्या दोनशे चाळीस प्रवाशांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.